Hello friends, I am Prakash. Prakash Pawar या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण रसायनशास्त्र हा विषय अभ्यासणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण मूलद्रव्ये, संज्ञा, शोध, संशोधक, अणुरचना, आवर्त सारणी, मूलद्रव्ये व त्यांचे उपयोग, प्रसामान्यता, सममूल्य भार, उत्प्रेरके इत्यादी संकीर्ण माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, हा video UPSC, MPSC, SSC, PSI, STI assistant, combine exam, bank, post, railway, LIC, D.Ed, CET, TIT clerk, ग्रामसेवक, तलाठी, CDPO, scholarship, Navodaya इत्यादी सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेस उपयुक्त असणार आहे. तसेच रिव्हिजनसाठी तर हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त असणार आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की एकाच विषयावर आपण एकच परिपूर्ण व्हिडिओ तयार करत आहोत आणि लाल शाईनं राईट मार्क केलेल्या विषयावरचे व्हिडिओ या YouTube चॅनलवर उपलब्ध आहेत आणि उर्वरित विषयावरचे व्हिडिओ पण आपल्याला लवकरच पाहायला मिळतील. सर्वप्रथम व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यापुढे बेलच्या आयकॉनला प्रेस करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या या विषयाचे व्हिडिओ आपल्याला प्रिंटेड नोट्समध्ये आपल्याला डिक्टेट होणार आहेत. तसेच बऱ्याच व्ह्युअर्सनी PDF मध्ये नोट्स मागितलेले होते, तर त्यांची पण आपण मनोकामना पूर्ण करणार आहोत. तर यापुढे किंवा या व्हिडिओपासून आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण Google ड्राईव्हचं लिंक शेअर केलेलं आहे आणि त्या लिंकद्वारे आपल्याला या सर्व प्रकारचे नोट्स आपल्याला डाउनलोड करता येतील. अधिक न वेळ घेता आपण पाहूयात संपूर्ण रसायनशास्त्र केमिस्ट्री. मित्रांनो, रसायनशास्त्राच्या व्हिडिओपासून आपण प्रिंटेड नोट्स डिक्टेट करणार आहोत आणि या सर्व प्रिंटेड नोट्स आपल्याला या YouTube चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये Google ड्राईव्हचं लिंक दिलेलं आहे, त्या लिंकमधून आपल्याला डायरेक्ट डाउनलोड करता येतील. तर आपण सुरू करूयात रसायनशास्त्र आणि त्याची सुरुवात आपण मूलद्रव्य व त्यांच्या संज्ञा यापासून सुरुवात करणार आहोत. अल्युमिनियमची संज्ञा आहे Al, अँटीमनीची संज्ञा आहे Sb, बेरियमची संज्ञा आहे Ba, बोरॉनची संज्ञा आहे B आणि ब्रोमिनची संज्ञा आहे Br, पाराची संज्ञा आहे Hg, फॉस्फरसची P, पोटॅशियमची K, चांदीची Ag, सोन्याची Au, शिसेची Pb आणि कथीलची Sn. या ठिकाणी शिसेची Pb note करावी. त्याच्यानंतर काही रासायनिक संयुग व त्याचे रेणुसूत्रे पाहूयात. Ammonium chloride NH4Cl, magnesium sulphate MgSO4, zinc oxide ZnO, zinc sulphate ZnSO4, sodium oxide Na2O, potassium nitrate KNO3, silver sulphate Ag2SO4. आता काही मूलद्रव्य आणि त्याचे उपयोग पाहूयात. मॅग्नेशियम या मूलद्रव्याचा उपयोग आपण शोभेच्या दारूमध्ये करतो, तर पाऱ्याचा उपयोग हवा दाबमापी व तापमापीमध्ये करतो. ॲल्युमिनियमचा उपयोग चॉकलेट, सिगारेट इत्यादी आवरणासाठी ॲल्युमिनियम वक्राचा उपयोग केला जातो.
जस्त या मूलद्रव्याचा वापर लोखंड गंजू नये त्यासाठी त्यावर लेप देण्यासाठी केला जातो. तांबेचा वापर उत्प्रेरक म्हणून केला जातो. कथील भांड्यांना कलई करण्यासाठी, लोखंडी पत्र्यावर लेप देण्यासाठी वापर केला जातो. चांदीचा उपयोग अंकनशाही तयार करण्यासाठी व रज्जतदार पदार्थ तयार करण्यासाठी केला जातो. शिशेचा उपयोग मुद्रण धातू तयार करण्यासाठी, दारुगोळा तयार करण्यासाठी, डाग देण्याचा धातू म्हणून, किरणोत्सारी द्रव्यातून निघणाऱ्या प्रारणापासून संरक्षक ढाल तयार करण्यासाठी केला जातो. तसेच गंधकाचा उपयोग कीटकनाशकामध्ये केला जातो. आता आपण काही संयुगे व त्याचे उपयोग पाहूयात. लेड मोनॉक्साईड फ्लिंट काच तयार करण्यासाठी, ॲसेटिक ॲसिड व्हिनेगरसाठी, सिल्वर ब्रोमाइड फोटोग्राफीमध्ये उपयोग केला जातो. अमोनियाचा रेफ्रिजरेटरमध्ये, मिथेनचा वायुरूप इंधन म्हणून वापर केला जातो. आता काही घटक आणि त्याची संमिश्र पहा. तांबे आणि जस्त यापासून पितळ तयार होतं. तांबे, जस्त, कथील यापासून गनमेटल तयार केलं जातं. लोखंड, क्रोमियम, कार्बन आणि निकेल यापासून स्टेनलेस स्टील तयार केलं जातं. आता काही उत्प्रेरक आणि त्याचा वापर. निकेलची भुकटी या उत्प्रेरकाचा वापर वनस्पती तेलाचे तुपात रूपांतर करण्यासाठी किंवा हायड्रोजनीकरणासाठी निकेलची भुकटी वापरली जाते. आयोडीन पिवळ्या फॉस्फरसपासून तांबडा फॉस्फरस तयार करण्यासाठी वापर केला जातो. मॅग्नीज डायऑक्साईड प्रयोगशाळेत ऑक्सिजन तयार करण्यासाठी. आता काही काचेचे रंग आणि वापरायचे त्यामध्ये धातू संयुगे पाहूयात. जांभळा काच तयार करायचा असेल तर मॅग्नीज डायऑक्साईड ही धातू संयुग वापरलं जातं. पिवळ्या काचेसाठी अँटीमनी सल्फाईड वापरला जातो आणि निळ्या काचेसाठी कोबाल्ट ऑक्साईड, लाल काचेसाठी क्युप्रस ऑक्साईड तांब्याचं ऑक्साईड आणि हिरव्या काचेसाठी क्रोमियम ऑक्साईड आणि दुधी रंगाच्या काचेसाठी टीन ऑक्साईडचा वापर केला जातो. आता काही धातू आणि या धातू कोणत्या धातुकापासून मिळतात ते पाहूयात. लोखंड हे मॅग्नेटाईट, हेमेटाईट व लिमोटाईटपासून मिळतं. पारा हे सिन्नबारपासून मिळतं. सोडियम हे साधे मीठ किंवा सदैव मीठपासून मिळतं. अल्युमिनियम हे बॉक्साईटपासून मिळतं. तांबे हे कॉपर पायराईटपासून मिळतं. तर चांदी सिल्वर ग्लास किंवा अर्जेंटाईनपासून चांदी मिळते. आता दर्शक व त्याचे परिणाम. निळा लिटमस पेपर आम्लामध्ये त्याचा तांबडा, आम्लामध्ये तांबडा रंग असा असतो आणि अल्कलीमध्ये त्याचा निळा रंग. तांबडा लिटमस पेपर आम्लामध्ये बुडवल्यास त्याचा तांबडाच रंग असतो आणि अल्कलीमध्ये त्याचा निळा असतो. हळद आम्लामधील रंग पिवळा असतो तर अल्कलीमधील तांबडा असतो. मेथिल ऑरेंजचा आम्लातील रंग लाल गुलाबी तर अल्कलीतील रंग पिवळा असतो. फिनॉल्फथालिन हा आम्लातील रंगहीन होतो तर अल्कलीत गुलाबी असतो. आता काही आपण याविषयी संकीर्ण माहिती पाहूयात. अणुरचना अणूची निर्मिती किंवा नाश करता येत नाही. डाल्टनने अणुसिद्धांत मांडला. अणुकेंद्रकाचा शोध अर्नेस्ट रुदरफोर्डने लावला. न्यूट्रॉनचा शोध चॅडविकने लावला. अणुकेंद्रकात न्यूट्रॉन प्रोटॉन असतात, तर केंद्रकाभोवती पोकळीत इलेक्ट्रॉन फिरत असतात. न्यूट्रॉन विद्युत प्रवाहरहित असतो, तर इलेक्ट्रॉन हे ऋण प्रभारित असतात आणि प्रोटॉन हे धन प्रभारित. आणि कुठल्याही अणूची संरचना हे KLM, K म्हणजे पहिल्या कक्षात 2, दुसऱ्या कक्षात 8 आणि तिसऱ्या कक्षात 8 हे इलेक्ट्रॉन्स फिरत असतात. अनुक्रमांक, अणुकेंद्रकातील प्रोटॉनच्या संख्येला अनुक्रमांक म्हणतात. अणुकेंद्रकात जेवढे प्रोटॉनची संख्या आहे त्याला आपण अनुक्रमांक म्हणतो आणि तो पूर्ण अंकात असतो नेहमी. अणुवस्तुमानांक, प्रोटॉन व न्यूट्रॉनच्या संख्येला अणुवस्तुमानांक म्हणतात, दोन्हींची संख्या. आणि अणुभारांक, अणुचे वजन व कार्बन 12 अणुवजनाच्या 1/12 वजनाचे प्रमाणाचे गुणोत्तर म्हणजे अणुभारांक होय. क्रियाशील मूलद्रव्ये, मूलद्रव्याच्या बाह्यतम कक्षात 8 पेक्षा कमी इलेक्ट्रॉन असणारे मूलद्रव्ये हे क्रियाशील असतात. निष्क्रिय मूलद्रव्ये, मूलद्रव्याची बाह्यतम कक्षांना स्थिरता प्राप्त होते त्यांना निष्क्रिय म्हणतात. आता धातू इलेक्ट्रॉन देतात म्हणून त्यांचे धन आयन तयार होतात, तर अधातू इलेक्ट्रॉन घेतात म्हणून त्याचे ऋण आयन तयार होतात. किरणोत्सारी मूलद्रव्ये, अणुकेंद्रातील प्रोटॉनची संख्या 182च्या पुढे गेले की ती मूलद्रव्ये किरणोत्सारी मूलद्रव्ये म्हणून गणली जातात. आधुनिक रसायनशास्त्राचा जनक लोरी लावाजिये आहे. कार्बन डायऑक्साईडचा शोध जोसेफ ब्लॅकने लावला. हेनरी बेक्वेरेलने रेडिओ ॲक्टिव्हिटीचा शोध लावला. युरेनियमच्या क्षारातून अल्फा, बीटा, गॅमा प्रारणे उत्स्फूर्त बाहेर पडतात हे त्यांनी शोधले. प्रोटॉनचा शोध जे. जे. थॉम्सनने लावला. डायनामाइटचा शोध अल्फ्रेड नोबेलने लावला. रेडियमचा शोध मॅडम क्युरीने लावला. मूलद्रव्याचे वर्गीकरण प्रथम मेंडेलिफने केले. मूलद्रव्यांना अणुवस्तुमानांकाच्या चढत्या क्रमाने त्यांनी मांडणी केली, अणुवस्तुमानांक. तर मोसले यांनी आधुनिक किंवा दीर्घ आवर्तसारणी मांडली मूलद्रव्याच्या अनुक्रमांकाच्या चढत्या क्रमाने. आधुनिक किंवा मोसलेंची आवर्त सारणी म्हटल्याच्यानंतर अनुक्रमांकाच्या चढत्या आणि मेंडेलिफची अणुवस्तुमानांकाच्या चढत्या क्रमाने. आता निष्क्रिय वायू पहा, उजव्या बाजूस शून्य गणात निष्क्रिय वायूला स्थान देण्यात आलेलं आहे. संकीर्ण पाहूयात आता. सर्वात हलके मूलद्रव्य हे हायड्रोजन आहे, तर सर्वात जड मूलद्रव्य हे युरेनियम. पिवळा फॉस्फरसचा वापर होणाऱ्या कारखान्यात कामगारांना फॉस्सिजा हा रोग होतो.
तांबड्या फॉस्फरसचा ज्वलनांक 260 अंश सेल्सिअस आहे. जास्त वाहने असलेल्या शहरात शिशयुक्त प्रदूषण होते. तोच अणुभार व तोच अणुवजन हे हायड्रोजनचे असते. फॉस्फरसचे इलेक्ट्रॉन संरूपण 285 आहे, तर क्लोरीनचे 287 आहे. कार्बनची संयुजा 4. सल्फर हे अधातू आहे. तांबे व जस्त यांचे मिश्रण म्हणजेच पितळ. वातावरणात विपुल प्रमाणात आढळणारे मूलद्रव्ये नायट्रोजन. पारा हा धातू आहे. कठीण केलेले रबर म्हणजेच एबोनाइट. मनुष्याने सर्वप्रथम तांबे या धातूचा उपयोग केला. आता काही किरणोत्सारी समस्थानिके आणि त्याचा उपयोग करून रोगनिदान उपचार कोणते केले जातात ते पाहूयात. फॉस्फरस 32 या किरणोत्सारी समस्थानिकाचा वापर करून ल्युकेमिया किंवा ब्लड कॅन्सरवर उपचार केला जातो. आयोडीन 131चा वापर करून कंठस्थ ग्रंथीतील विकृती ओळखली जाते. कोबाल्ट 60च्या वापराने कॅन्सरवरील उपचार केला जातो. सोडियम 24चा वापर करून रक्ताभिसरणातील अडथळे शोधले जातात. तर किरणोत्सारी मूलद्रव्ये आणि त्यांचा अर्धा आयुष्यकाल पाहूयात काही महत्त्वाचे. सर्वात जास्त अर्धा आयुष्यकाल कार्बनचा आहे, म्हणजे 5580 वर्ष अर्धा आयुष्यकाल आहे. लेड किंवा शिशेचा 22 वर्ष आहे, तर फॉस्फरसचा 14.3 दिवस आहे, तर रेडॉनचा म्हणजे अगदी कमी 14 सेकंद एवढा अर्धायुष्यकाल आहे. परत यावरचे संकीर्ण प्रश्न पाहूयात. मोरचूद म्हणजेच कॉपर सल्फेट हे जंतुनाशक आहे. लसणासारखा वास असणारा मूलद्रव्य हे पिवळा फॉस्फरस. H2S किंवा हायड्रोजन सल्फाईड या वायूला कुजक्या अंड्यासारखा वास असतो. बोर्डो मिश्रण हे प्रभावी कवकनाशक आहे. सुरक्षा आगीकाडीच्या गुलामध्ये अँटीमनी सल्फाईड हा ज्वलनशील पदार्थ वापरला जातो. इंद्रधनुष हे प्रकाशाच्या अपस्करणाचे उदाहरण आहे. मोटारीच्या काचा या स्तरित काचेपासून बनविल्या जातात. दाढीच्या साबणाचा फेस जास्त काळ टिकावा म्हणून त्यात स्टिरिक ॲसिड वापरतात. काच तयार करण्यासाठी सोडियम कार्बोनेट, चुनखडी व वाळू याचा वापर होतो. पाम तेलातील प्रमुख घटक स्टिरिक ॲसिड असतो. क्षारामध्ये कोणत्याही रंगाचा लिटमस बुडवल्यास रंगात काहीच बदल होत नाही. ग्रॅफाईट हे कार्बनचे अपरूपी रूपांतर होय. कार्बनचा अणुक्रमांक 6 आहे. फॉस्फरस या अधातूचा शोध ब्रँड या शास्त्रज्ञाने लावला. हवेबरोबर डॅश डॅश वायू स्फोटक मिश्रण तयार करतो, तो म्हणजेच हायड्रोजन. साबणाच्या द्रावणापासून साबण वेगळा करण्याच्या प्रक्रियेला लवणक्षेपण म्हणतात. सुरक्षा आगकाडीच्या गुलामध्ये ऑक्सिडीकारक म्हणून रेड लेड किंवा शेंदूर वापरला जातो. पाण्यात क्षार मिसळल्याने पाण्याचा उत्कलांक वाढतो. केरोसिनचे भंजन करून ऑइल गॅस मिळतो. आदर्श इंधनाचे सर्व गुणविशेष वायुरूप इंधनात असतात.
केंद्रकीय एकीकरणामुळे सूर्यामध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण होते. निष्क्रिय वायूची रेणुता शून्य असते. आता सममूल्य भार पाहूयात. पोटॅशियम हायड्रॉक्साईड KOHचा सममूल्य भार K बरोबर 39, ऑक्सिजन बरोबर 16, H बरोबर 1, 39 16 अधिक 1 बरोबर 56, म्हणजे पोटॅशियम हायड्रॉक्साईडचा सममूल्य भार 56 आहे. तर हायड्रोक्लोरिक ॲसिडचा 36.5 आहे सममूल्य भार. कॅल्शियम हायड्रॉक्साईड CaOH2 चा 74 आहे. 5 ग्रॅम सोडियम क्लोराईड व 95 ग्रॅम पाणी मिळून 5% द्रावण तयार होतं. म्हणजे जेवढा द्रावण आपण मिळवतो त्यालाच द्रावण म्हटलं जातं, 95% पाण्याला नाही. पाण्यात हायड्रोजन व ऑक्सिजनचे वजनी प्रमाण हे 1:8 आहे. H2O, H2 आणि O1 मात्र वजनी प्रमाण 1:8 आहे. क्ष किरण कॉन्क्रीटमधून आरपार जातात, परंतु शिशाच्या जाड पत्र्यातून जात नाहीत. मिठाईवर लावलेला वर्क हे अल्युमिनियमचा अतिपातळ पत्रा असतो. अल्युमिनियम धातू स्वतःचा संरक्षक थर तयार करत असतो. आता काही मूलद्रव्य पाहूयात. सोडियम, त्याचा अनुक्रमांक 11 आहे आणि इलेक्ट्रॉन स्वरूपन त्याचं 2 8 1 असं आहे. मॅग्नेशियमचा अनुक्रमांक 12, त्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन 2 8 2 आहे. गंधक S, त्याचे अनुक्रमांक 16, 2 8 6 त्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपन. अल्युमिनियम Al 13, 2 8 3 हे इलेक्ट्रॉन स्वरूपन. बॉल बेरिंगमध्ये वापरला जाणारा धातू लोखंड आणि क्रोमियम आहे. हे कमी घर्षण व्हावे म्हणून क्रोमियमचा वापर केला जातो. स्टेनलेस स्टीलला चकचकीतपणा निकेलमुळे येत असतो. पिवळा फॉस्फरस संबंधी माहिती पाहूयात. शुद्ध अवस्थेतील पिवळा फॉस्फरस हा पांढऱ्या रंगाचा असतो. प्रकाशात उघडा ठेवल्यामुळे तो पिवळसर बनतो. याला लसणासारखा वास असतो. हा मऊ असून चाकूने कापता येतो. हा विषारी आहे. हवेत उघडा ठेवल्यास पेट घेतो, म्हणून सहसा त्याला पाण्यात ठेवतात. अंधारात तो प्रकाशमान दिसतो. या क्रियेला फॉस्फरस म्हणतात. आता तांबडा फॉस्फरस हा पिवळ्या फॉस्फरसपासून बनवला जातो. याला वास नसतो, अंधारात चकाकत नाही, विषारी पण नाही. यंत्राची मूळ सूत्रे तयार करण्यासाठी गन मेटलचा वापर करतात आणि गन मेटलमध्ये तांबे, कतील, जस्त हे मिश्रण असतं. शेगड्या बनवण्यासाठी जर्मन सिल्वरचा वापर केला जातो. ते उच्च प्रतीचे विद्युत रोधक म्हणून ओळखलं जातं जर्मन सिल्वर. चुन्याच्या निवळीमध्ये कार्बन डायऑक्साईड वायू पास केला तर ती चुन्याची निवळी दुधाळ बनते. सिसे उच्च तापमानास तापविल्यास त्याचे ऑक्सिडीकरण होऊन रेड लेड किंवा शेंदूर तयार होतो.
सिल्वर नायट्रेट अंबर रंगाच्या बाटलीत ठेवतात कारण सूर्यप्रकाशाच्या संपर्कात ते काळे पडते म्हणून. रासायनिक अभिक्रियेचा वेग उत्प्रेरकामुळे वाढतो. जिलेटिन निर्मितीमध्ये हायड्रोक्लोरिक आम्लाचा वापर होतो. पदार्थ जास्त काळ टिकण्यासाठी ॲसेटिक आम्लाचा वापर होतो. दाढीचा फेस जास्त काळ टिकण्यासाठी स्टिरिक आम्लाचा वापर केला जातो. अमिनो आम्लाच्या रेणूच्या एकत्रीकरणातून प्रोटीन्स तयार होतात. रसायनाचा राजा म्हणजेच सल्फ्युरिक ॲसिड किंवा गंधक आम्ल. सोन्याच्या दागिने पॉलिशसाठी फसवणूक होते ती दागिने वितळवण्यासाठी अक्का रेजिया या याचा वापर केला जातो. आता हे कोळशाचे प्रकार आणि त्यात असणारे कार्बनचं प्रमाण पाहूयात. अँथ्रेसाईट हा सर्वात चांगल्या प्रतीचा कोळसा मानला जातो, त्याच्यामध्ये 80% कार्बनचं प्रमाण असतो. त्याच्यानंतर बिट्युमिनस हा 60% कार्बनचं प्रमाण असतो. लिग्नाईट हा 22% असतो. पीट हा 11% कार्बनचं प्रमाण असेल. खालच्या दर्जाचा हा पीट असतो. आता कोल गॅस दगडी कोळशाच्या भंजक उर्धपातनाने हा कोल गॅस मिळतो दगडी कोळशाच्या. तर ऑइल गॅस केरोसिनचे भंजन करून मिळवला जातो. पेट्रोल गॅस पेट्रोलचे भंजन करून मिळवला जातो. वॉटर गॅस याला नीलवायू म्हणतात. कार्बन डायऑक्साईड आणि हायड्रोजन यामध्ये हे घटक असतात, त्याचे इंधन म्हणून वापर केला जातो वॉटर गॅस. तर प्रोड्युसर गॅस कार्बन मोनॉक्साईड आणि नायट्रोजन हे घटक असतात. काच तयार करण्याच्या कारखान्यामध्ये प्रोड्युसर गॅसचा वापर केला जातो. मिथेन हा हरितगृह वायू आहे, तो कमाल प्रमाणात उष्णता निर्माण करतो. गोबर गॅसमधील महत्त्वाचा वायू मिथेन. भात शेतीत तयार होणारा गॅस मिथेन. मॉर्श गॅसमध्ये अधिक प्रमाणात मिथेन असतं. LPG गॅसमध्ये ब्युटेन व आयसोब्युटेन असते. नायट्रोजन हे वातावरणातील ऑक्सिजनची तीव्रता कमी करतो. विजेच्या बल्बमध्ये नायट्रोजन वापरल्यामुळे त्याच्या फिलामेंटचं आयुष्य वाढतं. ऑक्सिजन धातूचे शुद्धीकरण, श्वसन, शोभेची दारू, स्फोटके तयार करण्यासाठी वापर केला जातो. कार्बन डायऑक्साईड वनस्पतीच्या प्रकाश संश्लेषण क्रियेत उपयोगी होतं. शीतपेयामध्ये वापरलं जातं. सुका बर्फ व आग विझवण्याच्या उपकरणामध्ये कार्बन डायऑक्साईडचा वापर केला जातो. हॅलोजन गटातील मूलद्रव्ये फ्लोरियम, क्लोरियम, ब्रोमियम, आयोडीन हे हॅलोजन गटातील मूलद्रव्ये आहेत. फ्लोरीन व क्लोरीन हे वायू रूपात असून ते पोपटी रंगाचे असतात. ब्रोमिन हे तपकिरी मात्र द्रवरूप आहेत. आयोडीन घनरूप मात्र गडद जांभळ्या रंगाचा आहे. निष्क्रिय वायू हे निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झेनॉन व रेडॉन आहेत. हेलियम हा वायू हलका असून ज्वलनशील नसल्याने त्याचा उपयोग बलूनमध्ये केला जातो.
पदार्थाच्या अपूर्ण ज्वलनातून तयार होणारा विषारी वायू म्हणजे कार्बन मोनॉक्साईड CO. Ozone जास्त प्रमाणात समुद्रकिनारी आढळते. हवेतील दुर्गंध कमी करणारा वायू म्हणजे आर्गॉन, ओझोन आणि अमोनिया. भोपाळ वायू दुर्घटना 1984 साली झाली. MIC वायूची गळती होती, मिथिल आयसोसायनाइड. CFCमुळे ओझोन थराला अंटार्क्टिका खंडावर छिद्र पडले आहे. उच्च वातावरणात ऑक्सिजनचे ओझोनमध्ये रूपांतर होते. पृथ्वीच्या तापमानवाढीस कारणीभूत वायू हा जास्तीत जास्त कारणीभूत वायू कार्बन डायऑक्साईड आहे. सल्फर डायऑक्साईडचे प्रमाण जास्त झाल्यास होणारा त्रास म्हणजे डोळ्याची आणि घशाची जळजळ होते सल्फर डायऑक्साईडमुळे. दगडी कोळशाच्या जळण्याने स्मॅग तयार होतो आणि त्यातून सल्फर डायऑक्साईड निर्माण होतो. पर्यावरण मित्रत्वाचा वायू म्हणून CNG गणला जातो. आम्लवर्षास कारणीभूत घटक सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रिक ऑक्साईड यामुळे आम्लवर्षा होते. रेफ्रिजरेटरमध्ये CFC आणि फ्रिऑन वायू वापरला जातो. ओझोनच्या थरावर विपरीत परिणाम CFCमुळे होतो. बर्फ तयार करण्याच्या कारखान्यात शीतक म्हणून अमोनिया वापरला जातो. कृत्रिम फळे पिकवण्यासाठी इथिलीन वायू वापरला जातो. हवेतील घनरूप सर्वात घातक पदार्थ म्हणजे धुलीकण. हवेच्या प्रदूषणास जास्तीत जास्त जबाबदार वायू हा कार्बन डायऑक्साईड आहे. कार्बन मोनॉक्साईड व क्लोरीनच्या संयोगाने फॉक्सजीन हा विषारी वायू बनतो. हिरा हे कार्बनचे शुद्ध रूप आहे. PVC plastic कोणत्या पद्धतीने तयार करतात तर पॉलिमरायझेशन या पद्धतीने. कृत्रिम धागाची उदाहरणं आहेत रेयान, नॉयलॉन आणि टेरिलीन. प्लास्टिकच्या पिशव्या इथिलीनपासून तयार केल्या जातात. सिमेंट चिकणमाती व चुनखडक यापासून तयार केलं जातं. ब्रॉन्झचा वापर केल्यामुळे लोखंडी वस्तू गंजत नाहीत. कार्बनची अशुद्ध अपरूपे कोळसा आणि कोक आहेत. सोन्याला राजस धातू सुद्धा म्हणतात. अंडी टिकवण्यासाठी सूर्यकाचेचा उपयोग होतो. विटा बनवण्यासाठी चिकणमातीचा वापर होतो. प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे जिप्समपासून मिळवतात. कागदाला चमक येण्यासाठी तुरटीचा वापर केला जातो. शीतपेयातील प्रमुख घटक हा कार्बन डायऑक्साईड असतो. कोणत्याही काचेचा मुख्य घटक धातूची सिलिकेट्स असतात. उंदीर मारण्याच्या औषधात झिंक फॉस्फेटचा वापर केला जातो. उच्च दर्जाचा साबण तयार करण्यासाठी खोबरेल तेल वापरले जाते. सर्वात स्वच्छ जल हे पावसाचे असते. सिमेंटमधील महत्त्वाचा घटक सिलिका. सिमेंट भेसळ हे काळ्या दगडाची पावडर मिसळून केली जाते. मित्रांनो, ही रसायनशास्त्रावरची व्हिडिओ क्लिप आपल्याला सादर करीत आहे आणि या व्हिडिओपासून आपण डिस्क्रिप्शनमध्ये गुगल ड्राईव्हद्वारे दिलेल्या लिंकमध्ये मधून आपल्याला PDF notes आपल्याला ह्या मिळतील. आणि आपल्याला व्हिडिओ हा नक्कीच आवडलेला असेल तेव्हा आपण हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, आपण इथंच थांबूयात, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओ व नवीन विषयासह. Thank you.